मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण 16 जून 2024 रोजी शिवनेरीवर उपस्थित आहोत. भूमिपुत्र वाघ रिपोर्टिंग करत आहेत. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म याच शिवनेरीवरती झाला. छत्रपतींचं हे जन्मठिकाण. राजमाता जिजाऊंना याच पवित्र शिवनेरीवर सुपुत्र जन्माला आले. त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या दर्शनासाठी असे हजारो शिवभक्त या ठिकाणी येत असतात. दररोज लाखो मावळे या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. अजरामर छत्रपती शिवराय, रयतेचे राजे छत्रपती शिवराय, महाराष्ट्राचं अधिष्ठान छत्रपती शिवराय. किती शब्दांनी वर्णन करावं तेवढं कमीच आहे. शिवरायांच्या विचाराच्या आणि कार्यकर्तृत्वामुळे उभा महाराष्ट्र रोज प्रत्येक क्षणाला नतमस्तक होतो. हेच ते ठिकाण, छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. आमच्यासोबत महिला राजसत्ता आंदोलनाच्या विद्याताई वाघ, आमची नाथ निकिता, डाव्या बाजूला प्रोफेसर निकिता वाघ सूर्यवंशी उपस्थित आहेत. खूप खूप आनंद वाटतो. ही आमची लाडकी नाथ अनिका आहे. ही जवळजवळ 2.5 किलोमीटर अंतर चालून, वयाच्या 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 2.5 किलोमीटर अंतर चालून ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरती पोहोचलेली आहे. नतमस्तक होतो छत्रपती शिवरायांना, अभिवादन करतो राजमाता जिजाऊंना. आनंद वाटतो, अभिमान वाटतो, स्वाभिमान वाटतो. हा सगळा परिसर शिवनेरीचा आहे. दक्षिण बाजू आहे. या दक्षिण बाजूवरती उंचच्या उंच कडेकपारी प्रचंड मोठा गडकिल्ला छत्रपती शिवरायांच्या कारकिर्दीची आठवण करून देतो आहे. हे सर्व बदललेलं स्वरूप आहे. त्या काळामध्ये खूप तुरळक वस्ती होती. हा सगळा गडकिल्ला आपण पाहत आहोत. पवित्र गडकिल्ला, मावळ्यांच्या रक्ताने रंजित झालेला गडकिल्ला आजही इतिहासाची साक्ष देत मोठ्या सन्मानाने 400 वर्ष होत असताना सुद्धा तो अभेद्य आहे, अखंड आहे. त्या शिवरायांना आम्ही अभिवादन करतो, नतमस्तक होतो. जय जिजाऊ, जय शिवराय. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोकविकास मंच.